भगवान महाराज ठाकरे यांच्या सेवापूर्ती निमित्त भव्य आरोग्य शिबिर. शिवगोरक्ष योगपीठात सेवापूर्तीचा सोहळा. मोफत आरोग्य शिबिरानं साधकांचा उत्स्फूर्त सहभाग. पस्तीस वर्षाच्या सेवेनंतर सेवापूर्तीचा सन्मान. शिवगोरक्ष योगपीठात भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन. मुंबई आग्रा महामार्गावरील अमृतधाम परिसरात असलेल्या शिवगोरक्ष योगपीठामध्ये परमपूज्य गुरुमाऊली भगवान महाराज ठाकरे यांच्या सेवापूर्ती निमित्त भव्य सत्कार सोहळा आणि मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये हजारो रुग्णांनी सहभाग घेत ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, त्वचारोग, डायबिटीस, रक्त तपासण्या, नेत्रचिकित्सा अशा विविध तपासण्यांचा लाभ घेतला. भगवान महाराज ठाकरे यांनी पस्तीस वर्ष सेवा दिल्यानंतर इंडिया सिक्युरिटी प्रेस नाशिक इथं त्यांचा अधिकृत सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला जनरल मॅनेजर राजेश बन्सल, मजदूर संघाचे माजी कार्याध्यक्ष अशोक गायधनी, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, उपाध्यक्ष कार्तिक डांगे, राजेश टिकेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यानंतर गुरुमाऊलींचं शिवगोरक्ष योगपीठात आगमन होताच उपस्थित साधकांनी भव्य स्वागत आणि औक्षण केलं. यावेळी अनेक शिष्य भक्तांनी मनोगत व्यक्त करत गुरूंच्या कार्याचा गौरव केला.
मी डॉक्टर म्हणून एक विचार करतो, फक्त पेशंट, बाकी हे म्हणजे फक्त एक मेडिकल फील्डचे आहे विचार. महाराजांच्या सोबत राहून असं समजलं की ह्या जीवनाचा जे एक दृष्टिकोन बदलला माझा आणि कुठेतरी माझं हे वैद्य सेवा सोबत हे स्पिरिच्युअल ह्या जे गोष्टी ज्या मला लाभलं, त्यासाठी मी माऊलींसाठी, शिवानंद महाराज नेहमी मी कृतज्ञ राहील.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविधी उपकार परोपकार. सर्व्हिस करताना किंवा नोकरी करताना जनसेवा, ब्रह्मसेवा, जीवसेवा करणं हे इतकं अवघड असतं किंवा समाजाची सेवा करणं हे अतिशय अवघड गोष्ट आहे. एका भाषणामध्ये ऐकलं होतं की जगामध्ये सगळ्यात अवघड जी गोष्ट असेल ती ती समाजाची सेवा करणं. आणि माऊली महाराजांनी समाजात समाजाला ब्रह्म म्हणूनच आज सगळ्या समाजाची सेवा केलेली आहे.
आपण गुरु काय मागतो? आपण गुरुकडे फार फार क्षुल्लक गोष्टी मागतो. त्या क्षुल्लक गोष्टी न मागता गुरु आपल्याला जे पाहिजे ते देणारच आहे, मागण्याची गरज नाही. तर आपण काय मागितलं पाहिजे? आपण आत्मज्ञानाचा खजिना त्यांच्याजवळ बसून तो लुटला पाहिजे. पण आपण संसारिक जीव क्षुल्लक गोष्टी मागतो, चमत्काराच्या मागे माग लागतो. पण माझ्या गुरुबंधूंनो, आपण खूप मोठी चूक करतोय. आपण मागितलं पाहिजे ज्ञान, आत्मज्ञान मागितलं पाहिजे.
सद्गुरू माऊलींचा परिचय व कार्याची ओळख करून देणे हे माझ्या अल्पबुद्धीच्या पलीकडची गोष्ट आहे. आपण सूर्याच्या तेजापुढे दिव्याचा प्रकाश नगण्य असला तरीही सूर्याला दिव्याने ओवाळतोच ना, त्याचप्रमाणे मी माझ्या अल्पबुद्धीने माऊलींचा परिचय व कार्याची ओळख करून देण्याचा माझा छोटासा प्रयत्न.
याप्रसंगी शिवगोरक्ष योगपीठाचे सेक्रेटरी, इंटरनॅशनल नॅचरोपॅथी ऑर्गनायझेशनचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष परम आदर्श श्री एक हजार आठ महामंडलेश्वर शिवानंद महाराज यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं.
एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी शिवगोरक्ष योगपीठ आयुर्वेद संस्थांचे सर्वसर्वा संस्थापक अध्यक्ष संत श्री भगवान महाराज माऊली ज्यांना श्री एक हजार आठ धर्माचार्य या पदवीने कुंभमेळा सन्मानित केल्यानंतर कैवल्यमूर्ती परमहंस या पदावर आरूढ, बहुजन हिताय बहुजन सुखाय याकरता पुढील आयुष्य ज्याप्रमाणे प्रथमपासून आपला प्रपंच व परमार्थ करताना या दोन्ही गोष्टीची सांगड घालून त्यांनी जे सर्व जगाला जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती म्हणून जे कार्य केले त्याबद्दल मी शिवानंद महाराज गुरुपुत्र या नात्याने आणि या योगपीठाचा सेक्रेटरी या नात्याने कोटी कोटी प्रणाम करतो. आणि त्यांच्या कार्याला मी काय त्यांना हे देणार, परंतु लहान वातीने सूर्याला ओवाळू नये का, तर त्या प्रकारे मी त्यांना अनंत अनंत कोटी नम्रतेने शुभेच्छा देऊ इच्छितो आणि त्यांच्याकडून सर्व जनांची, बहुजन जनांची बहुजन सुख होण्याकरता त्यांच्याकडनं अतिशय चांगली सेवा घडावी.
चांदवड तालुक्यातील नन्हावे गावचे रहिवासी असलेले भगवान महाराज यांनी एकोणीसशे नव्वद साली इंडिया सिक्युरिटी प्रेसमध्ये सेवा सुरू केली होती. त्याचबरोबर दोन हजार दोन पासून त्यांनी अमृतधाम परिसरात शिवगोरक्ष योगपीठाची स्थापना करून योग, प्राणायाम, हस्तमुद्रा, वनौषधी यांच्यामार्फत उपचार सेवा दिली होती. गत पंचवीस वर्षापासून योगपीठ नाशिक शहर व राज्यभरात विविध व्याधींनी ग्रासलेल्या रुग्णांना सेवा देत आहे. योगपीठाच्या नाशिक सोबतच सांगली, मुंबई इथं देखील शाखा सुरू करण्यात आल्या. सोबतच योगपीठ पन्नास गायींचं पालन करण्याचं पुण्यकर्म देखील करत आहे. या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त परमपूज्य गुरुमाऊली भगवान महाराज ठाकरे यांनी साधकांचे आभार मानत सर्वांना शुभाशीर्वाद दिले.
इंडिया सिक्युरिटी प्रेसमध्ये सेवा करून जरी मी ह्या कार्यातून निवृत्त झालो तरी माझं जे कार्य चालू आहे जीव ब्रह्मसेवा, असंच आमचं कार्य जनसेवेचं अखंड चालू राहो अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना. आणि जे कोणी माझ्या सोहळ्याला उपस्थित राहिले त्यांनाही त्यांचे आभार व्यक्त करून त्यांना निरोगी जीवनासह दीर्घायुष्य लाभो असा भगवान नरसिंहाच्या चरणी प्रार्थना करून शुभेच्छा देतो.
या सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. नाशिक व परिसरातील हजारो साधक व नागरिकांनी या सोहळ्यात सहभागी होऊन गुरुमाऊलींच्या कार्याचा गौरव केला. Nine news maharashtraसाठी योगेश सोनवणे, नाशिक.